2024च्या लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर राज्यात आणि देशात सुद्धा वातावरण पुन्हा ढवळून निघालंय. त्यातही महाराष्ट्रात मोठे फेरबदल झाले असल्याचं म्हणता येईल. देशात जरी स्वबळावरचं बहुमत गमावलं असलं तरी सध्या नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू यांच्या साथीने मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होतील हे आता फिक्स झालंय. मात्र महाराष्ट्रात भाजप प्रणित Mahayuti चा दारुण पराभव झाल्याचं चित्र आहे. राज्यातील जवळपास सर्वच भागात Mahayuti ला पिछेहाट सहन करावी लागली. विशेषतः मुंबईत Mahayuti ला म्हणावं तसं यश मिळालेलं नाहीये. मुंबईतल्या 6 जागांपैकी केवळ 2च जागा Mahayuti च्या वाट्याला आल्यात, तर 4 जागांवर Mahavikas Aghadi ने विजय मिळवलाय. महत्त्वाचं म्हणजे या 4 मधील 3 जागा या Uddhav Thackeray गटाला मिळाल्यात. सोबतच वायव्य मुंबईची जागा तर केवळ 48 मतांनी ठाकरेंना गमवावी लागली. त्यामुळे पुन्हा एकदा ठाकरेच मुंबईवर दबदबा राखून असल्याचं स्पष्ट झालंय. म्हणून मग ठाकरेंचा अजूनही मुंबईवर दबदबा कसा? पक्ष फुटून देखील ठाकरेंनी ताकद कशी राखली? ठाकरेंची ही ताकद काँग्रेस आणि sharad pawar गटाच्या पाठिंब्याने वाढली आहे का? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. तर मुंबईत एकूण 6 लोकसभा मतदारसंघ येतात. 2019 मध्ये हे 6ही लोकसभा मतदारसंघ Shivsena भाजप युतीने जिंकले होते. मात्र शिवसेनेचं भाजपाला सोडून काँग्रेस राष्ट्रवादीशी युती करणं आणि त्यानंतर शिवसेनेत पडलेली फूट यामुळे चित्र बदललं. गजानन कीर्तिकर आणि राहुल शेवाळे यांनी एकनाथ शिंदे यांची साथ दिल्याने 2024च्या लोकसभा निवडणुकीपूर्वी मुंबईत भाजप Shivsena 5 आणि ठाकरे 1 असंच चित्र होतं. पण हे चित्र पुन्हा पालटलंय. ठाकरेंनी जोरदार कमबॅक करत मुंबईत 3 जागा निवडून आणल्यात. तर काँग्रेसच्या उमेदवार वर्षा गायकवाड यांनी देखील या विजयात सिंहाचा वाटा उचललाय. यामागची कारणं पाहायची झाल्यास पहिलं कारण समोर येतं ते म्हणजे निवडणुकीच्या अगदी काही दिवसांपूर्वी चर्चेत आलेला मराठीचा मुद्दा. या निवडणुकीत चर्चेत मराठीचा मुद्दा कसा चर्चेला जाईल याबद्दल शंका कुशंका निर्माण केल्या जात होत्या. पण शेवटच्या क्षणी एका कंपनीच्या HRने मराठी माणसांना नोकरी नाही म्हणून दिलेली जाहिरात चर्चेत आली. सोबतच विक्रोळीत ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांना गुजराती सोसायटीमध्ये एंट्री दिली जात नसल्याचं प्रकरण तापलं. याचाच फायदा घेत Uddhav Thackeray यांनी सुरतेवरून maharashtra लुटत असल्याची घणाघाती टीका केली आणि ऐन टायमाला का होईना पण मराठी मतांचं ध्रुवीकरण होण्यास सुरुवात झाली, ज्याचा फायदा ठाकरेंच्या उमेदवारांना झाल्याचं दिसतंय. पण ठाकरेंना झालेला फायदा हा केवळ मराठी मतांमुळे नाहीये. यावेळी एका मोठ्या वोट बँकने ठाकरेंना भरभरून मतदान केलं आणि हाच ठाकरेंच्या मुंबईतल्या विजयातला एक मोठा प्लस पॉइंट ठरला. त्यामुळे ठाकरेंचं मुंबईवरील वर्चस्व अबाधित ठेवणारा दुसरा फॅक्टर होता तो म्हणजे मुस्लिम मतांचं योगदान.
ठाकरेंनी कोरोना काळात घेतलेला स्टँड, काँग्रेस आणि राष्ट्रवादीबरोबर झालेली युती यामुळे त्यांना मुस्लिम मतदान होईल असं बोललं जात होतं. मात्र ते एवढ्या मोठ्या प्रमाणात होईल याचा अंदाज कोणालाच लावता आला नव्हता. ठाकरेंच्या उमेदवारांनी मुस्लिम बहुल भागात घेतलेलं मताधिक्य भाजप आणि शिंदेच्या उमेदवारांना तोडताच आलेलं नाहीये. उदाहरणच घ्यायचं झालं तर ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघाचं घेता येईल. या मतदारसंघात भाजपची मुलुंड आणि घाटकोपरच्या गुजराती बहुल भागावर मोठी मदार होती. अपेक्षेप्रमाणे भाजपने तशी या भागात आघाडी देखील घेतली. मात्र ठाकरेंचा उमेदवार संजय दीना पाटील यांनी मानखुर्द शिवाजीनगर या मुस्लिम बहुल भागातून तब्बल 87,000ची लीड घेतली. ही लीड भाजप उमेदवार मिहीर कोटेचा यांना तोडणं जमलंच नाही आणि ठाकरेंच्या उमेदवाराचा विजय झाला. असाच सपोर्ट ठाकरेंच्या इतर उमेदवारांना देखील मिळाला. अणुशक्तीनगर, मुंबादेवी, भायखळा या भागातील मुस्लिम पॉकेट्समध्ये झालेल्या मुस्लिम मतांच्या गणिताने ठाकरेंनी पुन्हा बाजी मारली. ठाकरेंना झालेला तिसरा फायदा म्हणजे एकनाथ शिंदेमुळे वजाबाकी केवळ 2च मतदारसंघात झाली, तर काँग्रेस राष्ट्रवादीच्या साथीने इतर ठिकाणी बेरजेचं राजकारण झालं. ठाकरे यांचं सर्वात मोठं आव्हान होतं ते म्हणजे मराठी मतांची विभागणी टाळणं. मात्र शिंदेंच्यामुळे ती झालीच. विशेषतः दक्षिण मुंबई आणि वायव्य मुंबईमध्ये ती पाहायला मिळाली. या दोन्ही ठिकाणी एकनाथ शिंदे यांचे उमेदवार उभे होते, त्यामुळे दादरमध्ये सुद्धा ठाकरेंच्या शिवसेनेला मोठी आघाडी घेता आली नाही. मात्र अशा वेळी काँग्रेस आणि sharad pawar आंच्या काही भागातील ताकद ठाकरेंच्या कामाला आली. त्यामुळे मग धारावी, अणुशक्तीनगर, मुंबादेवी, वांद्रे पूर्व, कुर्ला, चांदिवली अशा भागात ठाकरे आणि महाविकास आघाडीला जोरदार मतदान झालं. त्यामुळे गुजराती मतदान, उत्तर भारतीय मतदान यांची स्ट्रॉंग वोट बँक आणि यांच्या जोडीला शिंदेंची मराठी वोट बँक ही भाजपची स्ट्रॅटेजी ठाकरेंच्या विरोधात चाललीच नाही आणि ठाकरेंनी मुंबई राखलीच. बाकी तुम्हाला ठाकरेंच्या ताकदीबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.